आपण बघत आहे Jabardasth Recipe. नमस्कार, Jabardasth रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. Jabardasth रेसिपीमध्ये आज आपण रव्याची बर्फी कशी बनवायची ते बघणार आहोत. इथे का कोणताही मिल्क पावडर नाही वापरायचा आहे, खवा नाही वापरायचा आहे, मावा नाही वापरायचा आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने ती कशी बनवायची ते बघणार आहोत. तर चला मग याची रेसिपी सुरू करू आपण. तुम्हाला दाखवण्यासाठी कढई ठेवलेली आहे गॅसवर, गॅस चालू केलेली आहे. इथे आपण आता चार चम्मच तेल तूप टाकून देऊ. साजूक तूप आहे हे घरचं. साजूक तूप बनवण्याची आम्ही व्हिडिओ बनवलेला आहे, तो बघून घ्यायचा कसा बनवायचा घरच्या घरी. आता हे तूप गरम झालं की आपण रवा टाकून देऊ. आपलं तूप छान गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता रवा टाकून देऊ आणि गॅसची फ्लेम कमी करून देऊ आणि छान भाजू. हे बघा, याला छान भाजून घ्यायचं रव्याला, म्हणजे आपली बर्फी जी आहे ती चांगली टिकते आणि कच्चेपणा राहत नाही. जसं कच्चेपणाने पोटाला पण त्रास होतो ना, तो होत नाही. मग इथे मी जाडच रवा घेतलेला आहे, तुम्ही कोणताही घेऊ शकता, बारीकही घेऊ शकता. हे बघा, आपला रवा भाजून तयार झालेला आहे. आता अगदी पाच मिनिटात हा रवा भाजून झालेला आहे. जर आपण जास्त गॅस केली आणि लवकर हे केलं, लाल केलं तर तो रवा मग आतून कच्चा राहतो. अरे बघा, किती सुंदर रवा भाजून झालेला आहे आपला. आता इथे आपण याच्यामध्ये आपण गॅस बंद करून देणार आहोत आणि एक वाटीभर दूध त्याच्यात टाकून देणार आहोत आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, या रव्याने पूर्ण दूध ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं. बघा, हा रवा फुगून किती मस्त झालेला आहे, खूपच सुंदर सुगंध येत आहे याची. आता आपण याला बाजूला ठेवून देऊ आणि पाक करायला घेऊ. हे बघा, मस्त मोकळा मोकळा झालेला आहे छान. बघा, आपला रवा भाजून झालेला आहे. आता आपण पाक बनवून घेऊ. याच कढईमध्ये एक वाटी साखर टाकणार आहोत आपण. एक वाटीला एक वाटी घेत आहोत आणि अर्धा वाटी पाणी टाकायचं आहे. वाटी आपण पाणी टाकणार आहोत. आता छान साखरेला मेल्ट करून घ्यायचं आहे. बघा, साखर आपली मेल्ट झालेली आहे छान. आता आपण थोडा पाकाला चिकट येऊ देऊ. हे बघा, छान मेल्ट झालेली आहे साखर. आपला पाक होत आलेला आहे. इथे आपण अर्धा चम्मच विलायची पावडर टाकून देऊ आणि छान मिक्स करून घेऊ. पाक तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण मिश्रण टाकून देऊ. अशा प्रकारे मिश्रण टाकून देऊ पूर्ण. गॅसची फ्लेम कमी ठेवायची. हे बघा, पूर्ण मिश्रण टाकून दिलेलं आहे. छान आता मिक्स करून घेऊ आपण. गॅसची फ्लेम गॅसची फ्लेम एकदम कमी आहे.
हे बघा, आपलं मिश्रण हे तयार झालेलं आहे छान. आपण गॅस बंद करून देऊ आणि छान फिरवत राहू थोडा वेळ, कारण कढई गरम राहते म्हणून. ताटाला तूप लावून घेतलेलं आहे, बटर पेपर पण टाकून घेतलेला आहे, त्याच्यावरती पण तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण मिश्रण टाकून अशा प्रकारे मिश्रण टाकून देऊ. पूर्ण मिश्रण टाकून घेतलेलं आहे. आता याला छान आपण पसरवून घेऊ, अशा प्रकारे पूर्ण पसरवून घेऊ. हे बघा, आपली ही इथे बर्फी सेट झालेली होती, तर मी तिला कट मारून घेतलेले आहे आधीच, तुम्हाला दाखवले नाही मी ते. आता बघा आपण ही बर्फी काढून बघू. हे बघा, ही बर्फी, ह्या बर्फीचे पीस कसे निघत आहेत ते काढून बघू आपण. हे बघा किती सुंदर सेट झालेली आहे, एकदम मस्त, एकदम सॉफ्ट झालेली आहे. प्रकारे दुसरा पण पीस काढून दाखवत आहे. हे बघा, एकदम मस्त सॉफ्ट झालेली आहे. हे बघा, मी पूर्ण पीस काढून टाकते आता. बघा, आपली ही बर्फी सेट झालेली आहे आता छान. आता मी तुम्हाला तोडून दाखवते किती सुंदर झालेली आहे. हे बघा किती सॉफ्ट आहे, एकदम एकदम मस्त झालेली आहे, दाणेदार, खूपच सुंदर झालेली आहे. अशाच प्रकारे तुम्ही पण बनवा, खात राहा, मस्त राहा आणि भेटू आता नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या Jabardasth Recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.